आपले सरकार पोर्टलवर 'कोळी' पर्याय उपलब्ध करून आदिवासी कोळी जमातीला न्याय देणार, राज्यपाल रमेश बैस यांचे आश्वासन. आदिवासी कोळी जमातीचे अभ्यासक डॉ. शरण खानापुरे व आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेचे शिष्टमंडळ यांची राज्यपाल रमेश बैस यांच्यासोबत आदिवासी कोळी जमातीच्या विविध प्रश्नांवर बैठक पार पडली. यावेळी कोळी ही एक आदिम जमात असल्यामुळे सन 1976मध्ये केंद्र शासनाने कोळी जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अनुक्रमांक 28 वर समाविष्ट केले आहे. परंतु 1976ची यादी आपले सरकार पोर्टलवर एरटॅबली व्हॅलिडिटी पोर्टलवर चुकीची यादी असल्यामुळे आदिवासी पडताळणी समिती व प्रांत अधिकारी जमातीचे दाखले व वैधता प्रमाणपत्र वितरित करत नाहीत. त्यामुळे आदिवासी कोळी जमात 1976 पासून संविधानिक अधिकारापासून म्हणजे जवळपास 48 वर्ष वंचित आहेत. केंद्र शासनमध्ये अनुक्रमांक 28 वर कोळी असूनसुद्धा राज्यातील यादीमध्ये चुकीची दाखवण्यात आली आहे. सदर बाब ही अत्यंत गंभीर असून यामुळे राष्ट्रपती व संसदचा अवमान होत आहे. त्यामुळे राजद्रोहासारखे गंभीर गुन्हे पात्र ठरतात. सदर बाब ही गंभीर स्वरूपाची असून राज्यपाल यांनी तात्काळ दखल घेऊन आपले सरकार पोर्टलवर एरटॅबली व्हॅलिडिटी 1976च्या केंद्र शासनाच्या अनुसूचित जमातीच्या यादीप्रमाणे सुधारणा करून अनुक्रमांक 28वर कोळी जमातीचा पर्याय उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच यापूर्वी पोर्टलवरील अनुक्रमांक 28वर कोळी पर्याय नसल्यामुळे अनेक अर्जदारांचे अनुसूचित जमातीचे दाखले प्रांताने नाकारलेत व पडताळणी समितीने अवैध केले. त्यामुळे अनेक कर्मचारी अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले. अशी सर्व कर्मचाऱ्यांना त्याच्या मूळ पदावर सन्मानाने वर्ग करण्यात यावे अशी मागणी प्राध्यापक डॉक्टर खानापुरे यांनी केली. यावेळी राज्यपाल सर्व कायदेशीर पुराव्याचे अवलोकन केले व सर्व समजून घेतले. यावेळी त्यांनी कायदेशीर बाबी पडताळून लवकर पोर्टलवर बदल करून आदिवासी कोळी जमातीला दाखले व वैधता प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिष्टमंडळाने लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा राज्यातील 60 लक्ष आदिवासी कोळी बांधव संपूर्ण राज्यामध्ये सनदशीर मार्गाने जोपर्यंत पोर्टलमध्ये मूळ यादी समावेश करत नाहीत तोपर्यंत आंदोलन करीत असे सांगण्यात आले. सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याकडून विशेष मीटिंग आयोजित केली होती. यावेळी आदिवासी कोळी जमाती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर RG Khanapure, Deepak Shirsat, प्राध्यापक नरेंद्र बोरसे, पांडुरंग धोंडगे, दत्तात्रय सुरवसे, जितेंद्र भाले, शैलेश साळुंके, अशोक अधटराव, विलास आंबोरे, अक्षय बेद्रे, शिवानंद जमादार, रविकांत शिरशीकर, विश्राम चुनेकर, प्रदीप पाटील हे उपस्थित होते.